Raver विधानसभा मतदारसंघात भालोद या गावात रावेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार अमोल हरिभाऊ जावळे, प्रांताधिकारी बबनराव काकडे, तहसीलदार मोहनमाला नाजीरकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ॲग्रीटेक अंतर्गत CSC सेंटरच्या वतीने मान्यवरांच्या उपस्थितीत शेतकऱ्यांची शेतकरी ओळखपत्र वितरण कार्यक्रम घेण्यात आला. हा कार्यक्रम दिनांक 26 जानेवारी रविवार रोजी सकाळी 11 वाजता सुरू झाला. रावेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार अमोल हरिभाऊ जावळे, faijpur उपविभागीय कार्यालयाचे प्रांताधिकारी बबनराव काकडे, तहसीलदार मोहनमाला नाजीरकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये भालोद या गावामध्ये ॲग्रीटॅक अंतर्गत CSC सेंटरमार्फत शेतकऱ्यांची नोंदणीचे विशेष शिबिर घेण्यात आले. या शिबिराच्या माध्यमातून शेतकऱ्यांची ऑनलाईन शेतकरी ओळखपत्रासाठी नोंदणी करून ओळखपत्र वितरण करण्यात आले. या कार्यक्रमात भाजपा किसान मोर्चा आघाडीचे जिल्हाध्यक्ष नारायण बापू चौधरी, निवासी नायब तहसीलदार संतोष विनंते सह मोठ्या संख्येत शेतकरी बांधव उपस्थित होते.
दादा.
बाकी नाण काय करून घेतलं पूर्ण?
हा, 60% म्हणजे 30% झालंय आपलं, तर होऊन जाईल आता.
30% झालं.
30%.
म्हणजे आपल्याला करावं लागेल सगळ्यांना बोलून.
हां.
म्हणजे आपल्याला गाव आपलं दोन टार्गेट होतं की 3 दिवसात आपलं पूर्ण आलं पाहिजे.
हे ना.
हां.
भालोद पूर्ण.
भालोद 750 झाले, 2500 पर्यंत पोहोचायचं आपल्याला.
नाही, बाहेर मॅडम, जे बाहेर गावला आहे समजा आता समजा कोणाच्या परिवारातला बाहेर गावला सदस्य आहे.
त्यांचा आधार कार्ड जमा करून घेऊ आणि मोबाईल नंबर घेऊ,
उद्या जा बरं का.
OTP त्यांचा.
OTP फक्त मागून घेऊ.
हो.
फोन करून OTP घ्यायचा. आधार नंबर मिळाला तरी चालतो. मी बंधू भेटले ते मला त्याच्या. आता आपलं ते नुकसान भरपाईला जातो त्यावेळेला नुकसान भरपाई झाली आपल्याला बऱ्याचदा म्हणतो की आम्ही तर माहिती कृषी विभागाला दिली आहे, पण ते रेव्हेन्यू महसूलपर्यंत पोहोचत नाही. ह्या ज्या सगळ्या अडचणी आहेत, ह्या सगळ्या अडचणी ह्या फार्मर IDच्या माध्यमातून सोडवल्या जाणार आहेत. अत्यंत चार महत्त्वाच्या गोष्टी आहेत. डिजिटल आयडेंटिटी, प्रत्येक शेतकऱ्याला एक डिजिटल आयडेंटिटी, आज कॉम्प्युटरचा युग आहे, त्यामुळे प्रत्येकाला एक डिजिटल आयडेंटिटी याच्या माध्यमातून दिलं जात आहे. डिजिटल ॲक्सेस, प्रत्येकाला त्याच्या योजनांना सिंगल साइन ऑन, म्हणजे एका ठिकाणून तुम्ही फक्त सगळ्या ठिकाणी जात आहेत, असा हा फार्मर ID असणार आहे. तिसरा आहे की हे सगळ्यांना यांचं बाकीच्या सगळ्या योजनांसोबत या सगळं जोडलं गेलेलं आहे, इंटिग्रेशन झालेलं आहे. त्यामुळे सगळ्या योजनांसोबत जोडलं गेलेलं असल्यामुळे ह्याचा तुम्हाला एक फायदा होणार आहे. त्यामुळे सगळ्यांना विनंती आहे की आज आपलं भालोद गाव आहे, भालोद गावाच्या मध्ये एक प्रशासनाने चांगलं काम केलेलं आहे. महाराष्ट्रात जळगाव जिल्हा सगळ्यात पुढे आहे. आपला आदरणीय कलेक्टर साहेबांचा खूप चांगला प्रयत्नासाठी चाललेला आहे.
प्रशासनामध्ये आपल्या प्रांतसाहेबांच्या नेतृत्वामध्ये इथे या लिडरशिपमध्ये इथे खाली प्रशासनामध्ये आणि तहसीलदार मॅडम दोघं, पंडू कापसे साहेब आणि मोहनमाला मॅडम आणि काकडे साहेब, या तिघांनीसुद्धा आपला हे जे yawal आणि रावेर तालुका अत्यंत पुढे आहे, भालोद गाव त्यातल्या त्यात जास्त पुढे आहे. तर 750 नोंदणी आपली झालेली आहे. आपल्या भालोदमध्ये 2300 खाते आहेत. उरलेल्या बाकीच्यांची 1600 नोंदणी आपण, माझी विनंती आहे प्रशासनाला, पुढच्या 2 दिवसात तुम्ही संपवा आणि त्यासाठी तुम्हाला जे काय मदत लागेल तर आमची पूर्ण जी टीम आहे भालोदची पूर्ण टीम तुम्हाला मदत करेल. आणि या निमित्ताने सगळ्या प्रशासनाला विनंती करतो की yawal रावेर आपण फार्मर IDमध्ये 100% आपलं ध्येय पुढच्या 15 दिवसात करण्याचा मदत करा की जेणेकरून आपण नंबर 1 वर आहोत, 1 वर राहिलं पाहिजे. एवढी पुन्हा विनंती करतो. या निमित्ताने सगळ्या शेतकऱ्यांना सुद्धा विनंती करतो की आपण सुद्धा आपले फार्मर ID काढायला स्वतः पुढे या, प्रशासनावर संपर्क साधा आणि फार्मर ID काढून घ्या. आणि पुनश्च आपण सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.